नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. वर्ल्ड बेस्ट CM धरबशे असे महान मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, म्हणजे आता त्यांना आवडतं मुख्यमंत्री म्हणून घ्यायला, पण ते नाही येत, त्याला आता काय करावं. उद्धव ठाकरे आता हे शेतकऱ्याच्या बांधा बांधावरून फिरतायत आणि कसं नुकसान झालं त्याची पाहणी करतात. म्हणजे तेही बघा असं निवडले त्यांनी की नीट व्यवस्थित आता पाऊस पूर्णपणे कमी झालेला आहे, ऊन पडलेलं आहे, जायला रस्ता आहे, मोकळं वातावरण आहे आणि आता जाऊन हे पाहणी करतात. जेव्हा प्रत्यक्ष पूर परिस्थिती होती, पाणी होतं शेतामध्ये, सोयाबीन झोपलेलं होतं, तेव्हा हा घरबशा मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री कुठं होता त्यांचं त्यांनाच माहीत. आणि त्यांनी आता म्हणजे हे पत्रकारांनी दिलेलं आहे लिहून शब्द का त्यांच्या तोंडचेत मला माहिती नाही. सोयाबीन, तूर, कापूस यांचं कसं नुकसान झालं, कांद्याला कसा भाव मिळत नाही असं शेतकरी त्यांना म्हणतात, असं पत्रकारांनी लिहिले बातमीमध्ये. उद्धव ठाकरे यांनी का म्हणलं नाही असं म्हटलं, कारण की उद्धव ठाकरे यांना आजही कुठल्या शेतामध्ये नेऊन उभं केल्याच्या नंतर ते तूर आहे का ते सोयाबीन आहे का ते कापसाचं बोंड आहे ते सांगू शकतील की नाही मला शंका आहे. किंवा आता कुठल्याही पत्रकारांनी हातात कागद न घेता म्हणजे त्यांना नाही, उद्धव ठाकरेंनी हातात कागद न घेता किंवा मोबाईल गुगलवरती न पाहता त्यांना प्रश्न विचारावा की आत्ता झालेल्या त्या सीझनला काय म्हणतात शेतीच्या, आणि आता इथून पुढे ज्याची पेरणी होईल त्या सीझनला काय म्हणतात. खरीपाची पिकं कुठली, कुठल्या चार पिकांची <laughs> नावं सांगा, रब्बीची पिकं कुठली, त्या कुठल्या चार पिकांची नावं सांगा. अजून एक साधा प्रश्न, आत्ता हे फिरतायत बांधा बांधावरती म्हणून इतक्या वर्षापासून राजकारणात आहेत, मुख्यमंत्रीपदी 2-2.5 वर्ष राहिलेले आहेत, आत्ताही त्यांना विचारावं की आत्ताचे जे भाव पडलेले आहेत, MSP दिलेली असतानाही भाव पडलेले आहेत, MSP म्हणजे काय? समजा सरकारने MSP जाहीर केल्याच्या नंतर त्याच्या खाली जर भाव पडले तर सरकार काय करू शकतं? काय करावं ते सोडून द्या, काय करू शकतं? आणि ह्यांनी यांच्या प्रत्यक्ष मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये जेव्हा तेव्हा तर आधी तर अर्धा काळ तर सगळ्या त्या कोरोनामध्येच गेल्या, पण कोरोनामध्येच गेला, त्याच्यानंतर सुद्धा जेव्हा कोरोनाचे निर्बंध हटल्याच्या नंतर परत एकदा सगळं नियमित स्वरूपात सुरू झालं, तेव्हा यांनी ह्या ज्या शेतमालाची ते आज बांधा बांधावर जाऊन चौकशी करतायत, शेतकऱ्याला भेटतायत, त्याच्यासाठी त्यांनी काय केलं? आताही पत्रकारांनी कर्जमाफी असा शब्द वापरलेला आहे. याच्या आधी एकदा त्यांच्याकडं चुकून का होईना पण बरोबर असा कर्जमुक्ती शब्द वापरलेला होता. परत आत्ताच्या बातम्या ज्या आलेल्या आहेत, काल उद्धव ठाकरेंचा तो दौरा परवाची गोष्ट आहे आणि त्याच्यामध्ये बातम्या अशा आलेल्या आहेत की कर्जमाफी मिळवून देणारच. आता हे त्यांच्या तोंडचे शब्द आहेत का पत्रकारांनी घातलेले आहेत मला माहिती नाही. आत्ता कोणी विचारावं, कुठल्याही पत्रकारांनी उद्धव ठाकरेंना जाऊन विचारावं कर्जमाफी आणि कर्जमुक्तीमध्ये फरक काय आहे.
शेतकरी चळवळ 1980 पासून कर्जमुक्ती असा शब्द वापरत आहे. ह्यांना आठवत नसेल तर मी आठवण करून देतो. यांच्याच पक्षाचे असलेले मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी ते चाकणला भामा ती जी कंपनी स्थापन केली होती शरद जोशींनी आणि सहकाऱ्यांनी, त्याच्या उद्घाटनाला ते गेले होते. शेतकऱ्यांची MIDC वेगळी अशी. आणि त्यावेळेस गोपीनाथराव मुंडे तेव्हा उपमुख्यमंत्री होते. आणि तेव्हा त्याच्यानंतर शेतकरी संघटनेच्या ज्या मागण्या होत्या त्याच्यामध्ये ऊसाच्या झोनबंदीची एक मागणी होती आणि ती त्याच्यासाठी शरद जोशींनी ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये उपोषण केलं होतं ऊसाच्या झोनबंदीसाठी. आत्ता हे शेतकऱ्याच्या बांधावर फिरतायत ना, आत्ता तुम्ही विचारा उद्धव ठाकरेंना की ऊसाची झोनबंदी तुमच्याच पक्षाचा मुख्यमंत्री असताना उठवल्या गेली होती, म्हणजे नेमकं काय झालं होतं? म्हणजे आधी अडचण काय होती की तो परिसर आहे, त्या परिसरातला ऊस सगळा त्या कारखान्याला जावा असं बंधन होतं, तर ते का होतं? यांना जे कोणी यांचे सल्लागार आहेत आणि ते कर्जमाफी असा शब्द वापरतायत आणि आता उद्धव ठाकरे यांना शेतकऱ्यांच्या बांधा बांधावरून फिरण्याची सुबुद्धी झालेली आहे आणि तेही आता पहिला सीझन पूर्णपणे संपून दुसऱ्या सीझनच्या पेरणीची वेळ सुरू झालेली असताना हरकत नाही, आपण त्यांना विचारावा प्रश्न की तुमच्याच मुख्यमंत्री असताना त्या चाकणजवळ ज्या पद्धतीची शेतकऱ्यांची औद्योगिक वसाहत, ती संकल्पना काय होती? तुमच्याच काळामध्ये छत्रपती संभाजीनगरला शरद जोशींनी ऊसाच्या झोनबंदीसाठी उपोषण केलं होतं, तो विषय काय होता आणि हा विषय तुमच्या सरकारने सोडवला कसा? हातात कागदाचा तुकडा न घेता, आणि त्यांचे ते सल्लागार आता ते तर काही नाहीच आहेत आता सध्या, ते आजारी असल्यामुळं सकाळचा भोंगा बंद झालेला आहे, ते त्यांना काय सांगतायत माहिती नाही. अजून दुसरा प्रश्न, आत्ता हे शेतकऱ्याच्या बांधावरती फिरतायत, हे मुख्यमंत्री असताना वादळानं जे नुकसान केलं होतं कोकणातलं आणि कोकणातल्या शेतीचं सुद्धा, ती पाहणी यांनी किती वेळात केली होती? उद्धव ठाकरे तिथून निघाले Mumbai वरून, ती पाहणी केली म्हणून ते जो विनोद तेव्हा फिरत होता की ते नाश्ता करून घरातून <laughs> निघाले आणि दुपारच्या जेवणापर्यंत ते घरी वापस होते. इतकी झपाट्यानं तुम्ही पाहणी केली सगळ्या कोकणमधल्या पूरग्रस्त विभागाची, तुम्ही वर्ल्ड बेस्ट CM घरबसे मुख्यमंत्री असताना, आणि आता तुम्ही शेतकऱ्याच्या बांधा बांधावरती जाऊन पहिला जो पूर्णपणे संपून गेलेला जो सगळा हंगाम आहे खरीपाचा, तो हंगाम संपल्याच्या नंतर आणि पुढचा हंगाम सुरू व्हायच्या आधी म्हणजे मधल्या ह्या सुट्टीच्या काळात इंटरव्हलमध्ये तुम्ही शेतकऱ्याच्या बांधा बांधावर जाऊन आता विचारता कुठलं पीक तुम्हाला पाहण्यासाठी तिथं उपलब्ध आहे आता?
तुम्ही नावं तरी सांगू शकता समोर काय पीक आहेत आणि काय नाही, त्याची कशाची काढणी झालेली आणि काय नाही, ते कुठल्या पिकाचं खळं कसं करतात हे तरी उद्धव ठाकरेंनी सांगावं. आणि त्यांचे जे सगळे हे सगळे चाटुगार पत्रकार आहेत ना, ते बातम्या लावायला लागलेत पुन्हा कर्जमाफी हा शब्द अरे सत्ताधाऱ्यांनी सुद्धा जेव्हा वापरला तेव्हा सुद्धा आम्ही त्यांच्यावरती आसूड ओढलेली आहेत की कर्जमाफी शब्द तुम्ही वापरता कसा, कर्जमुक्ती असा तो शब्द शेतकरी संघटनेने रुजवलेला आहे. शरद जोशींनी त्याची सगळी पूर्णपणे तात्विक मांडणी केलेली आहे. आणि ज्या कोणाला कर्जमाफी किती वेळा द्यायची, सत्तेतले असो की विरोधातले असो, दोघांनी आम्ही खडसावून विचारतो. हे तुमच्या धोरणाचं पाप आहे, तुमचं पाप आहे, तुमच्या पापापासून तुम्हाला मुक्ती मिळवायची आहे म्हणून ही कर्जमुक्ती आहे. शेतकऱ्याचं पाप नाहीये कर्जमाफी म्हणायला, तुमचं पाप आहे. आणि किती वेळा कर्जमाफी द्यायची, माफी यांचा शब्द आहे, तर आमचं त्याला उत्तर आहे, जितक्या वेळा तुम्ही शेतकरी, तुमचं धोरण शेतकऱ्याला नाडण्याचा असेल, त्याचा खिसा कापण्याचा असेल, त्याचा गळा दाबण्याचा असेल, तोपर्यंत आम्ही असं म्हणत राहणार की शेतकऱ्यावरचं कर्ज हे पूर्णपणे अनैतिक आहे, हे तुमचं पाप आहे, त्याच्यापासून मुक्ती मिळवणे तुमचं काम आहे, म्हणून शेतकऱ्याला कर्जमुक्ती दिलीच पाहिजे. तिसरा जो महत्त्वाचा मुद्दा आता जो उपस्थित होतो आहे गांभीर्याने, जागतिकीकरण पर्वामध्ये बाकीचा सगळा व्यापार खुला केलेला असताना तुमच्याकडच्या व्यापार उद्योगाला प्रोत्साहन देण्याची गरज आहे म्हणून ते दिलं जात असताना, जगभरामध्ये केलं जात असताना, संपूर्ण जगात फक्त भारतातली शेती हा एकमेव उद्योग असा आहे की ज्याचा गळा तिथलं सरकार दाबतं. असं कधीच कुठंच घडलेलं नाहीये की आपल्या देशातलं उत्पादन आहे आणि त्याचे भाव पडावेत म्हणून ते सरकार प्रयत्न करत आहे. भारतातली शेती ही एकमेव गोष्ट अशी आहे संपूर्ण जगात की जिच्या कच्च्या मालाचे भाव कसे पडतील ह्याच्यासाठी प्रत्यक्ष त्या देशाचं सरकार काम करतंय. ती आई लेकराच्या गळ्याला नख लावती किंवा सुईण जी घरचीच कोणीतरी असती की नवजात जन्मलेलं जे बाळ असतं, जे नकोसं असेल तर त्याला नख लावण्याचं काम त्याच्या जवळचेच लोक करतात. त्या पद्धतीनं शेतीच्या गळ्याला नख लावण्याचं काम याच देशातल्या सरकारनी, ह्या देशातल्या बुद्धिवंतांनी, ह्या देशातल्या नियोजनकर्त्यांनी केलेलं आहे. हे उद्धव ठाकरे सांगू तरी शकतात. तेव्हा तर सरकारमध्ये होते, ठीक आहे, तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं समर्थन करायचं असतं. आज तुम्ही विरोधी पक्षामध्ये आहात, आज तुम्हाला झक मारत तुमच्या घरातून बाहेर पडून बांधा बांधावरती फिरावं लागतंय वणवण करत, कारण की सत्तेची खुर्ची निघून गेलेली, आत्ता जाग आली येते. इतकं झाल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही परत त्याच शब्द वापरता कर्जमाफीसारखे, परत तुम्ही त्याच पद्धतीनं बोलता. आजही तुमच्या तोंडामध्ये शेती कशी मुक्त करायची हा विषय येत नाही. आजही तुमच्या तोंडामध्ये कृषी उत्पन्न बाजारपेठेचा फास जो शेतकऱ्याच्या गळ्याभोवती आवळल्या गेल्या त्याच्या बाबतीत शब्द फुटत नाही.
जे एक वर्षभर धसचोटपणे आंदोलन शेतकरी आतंकवादीच म्हणतो मी त्यांना, ज्यांनी दिल्लीच्या रस्त्यावरती केलेलं होतं, तेव्हा तुम्ही इथं महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री होतात. काय तुमची भूमिका होती तेव्हा त्या आंदोलनाच्या बाबतीतली? आता तुम्ही विरोधी पक्षामध्ये आहात, तुम्ही स्पष्ट करा. आणि इथे महाराष्ट्रामध्ये आत्ता Nagpur ला 2च दिवस शेतकऱ्यांनी रस्ता अडवला की तातडीनं सुमोटो दाखल करून घेऊन ते आंदोलन मिटवण्यात आलं. आणि तुमच्या मुख्यमंत्री काळामध्ये तेव्हा दिल्लीमध्ये वर्षभर आंदोलन चाललं होतं आणि तुम्ही त्याचं समर्थन केलं होतं. सगळ्या बाबतीतले उत्तरं ह्या घरबशा वर्ल्ड वेस्ट सीएमनी आता द्यावीत. तुम्ही जेव्हा आता शेतकऱ्याच्या बांधा बांधावरून फिरता आहात आणि त्यांच्या बातम्या हे पत्रकार छापतायत, म्हणून आमचा तो प्रश्न आहे की बाळासाहेब सुद्धा तेव्हा कुठे गेला होता तुझा धर्म? तुम्हाला आज शेतकऱ्याचा बांधावर बांध फिरताना आठवत आहे शेतीचे प्रश्न, तेव्हा कुठे गेले होते तुमचा धर्म? इथेच थांबूया. धन्यवाद.